नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय Sheti Mitra या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल सहित टायटल वाचलं मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये काही सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी 100% संपली. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये काय सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येण्याची शक्यता आता 100% या ठिकाणी संपली. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये काय सोयाबीनच्या बाजारभावात आता तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी 100% संपली. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल 100% अचूक उत्तर, तर कृपया पण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हम आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल ही देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येण्याची शक्यता काय 100% या ठिकाणी संपली. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती व याचा सोयाबीनच्या भावावर भविष्यात होणारा परिणाम आणि या परिणामामुळे खरंच मग सोयाबीनच्या भावात तेजी येण्याची शक्यता 100% संपली का, या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात. चला या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. सध्याच्या कंडिशनला आपण बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची बाजारभाव पातळी ही $10.50 प्रतिबुशेलच्या वर आहे.
ब्राझील आणि अर्जेंटिना या दोन देशामुळे नजीकच्या 2 ते 4 आठवड्यात सोयाबीनचा बाजारभाव $11 प्रति बुशेल्स क्रॉस होताना दिसेल. पण भविष्याचा विचार केला तर 2025 मध्ये सोयाबीनचं उत्पादन जे आहे ते जगामध्ये 4200 लाख टनांच्या आसपास होणार आहे आणि जागतिक सोयाबीन वापर हा 3500 ते 3600 लाख टन राहणार आहे, म्हणजे 500 ते 600 लाख टनांचा थेट या ठिकाणी गॅप आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजार 2025 मध्ये 100% वर्षभर दबावात राहणार आणि सोयाबीन ही इंटरनॅशनल कमोडिटी असल्यामुळे याचा थेट परिणाम देशातील सोयाबीनच्या बाजारावरती होणार. याच्यामुळे देशातील सोयाबीनचा बाजारभाव जो सध्या 3800 ते 4100च्या दरम्यान आहे, याच्यात नजीकच्या भविष्यात 200ची तेजी येऊन बाजारभाव 4000 ते 4300च्या दरम्यान स्थिरावू शकतो. परंतु तुमच्या मनातील तेजीची अपेक्षा 4500 अथवा 5000 असेल तर असं काहीही होणार नाही. मला या ठिकाणी क्षमा करा की सोयाबीनच्या भावात तेजी शक्यता 100% संपली का, हे मला इथं जड अंतःकरणानं म्हणावं लागेल. अशा परिस्थितीत विक्रीचा विचार करत असाल तर तुम्हाला एक सोपा सल्ला देतो. हमीभावावरती विक्री होत असेल हरकत नाही, परंतु होत नसेल तर खुल्या बाजारात सोयाबीनच्या भावात 100-200ची तेजी आली तर विक्री करून ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भावांतर योजनेचा भविष्यात आपणास होऊ शकतो लाभ. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.